पुर्णा शहरातील सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्रीराम मंदिर येथे पुर्णा शहर विकास आघाडीची बैठक गंगाखेड विधानसभेचे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी मित्रमंडळामध्ये प्रवेश केला. या बैठकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी सौ विमलबाई लक्ष्मण कदम यांच्या अधिकृत घोषणेसह प्रभागनिहाय नगरसेवक पदाची उमेदवारी जाहीर केली. अनेक वर्षापासून शहरातील काही प्रस्थापित नगरसेवकांच्या हातात सत्ता दिली, त्यांनी शहराच्या विकासाऐवजी स्वतःच्या विकासात भर करून शहर भकास केले. एक वेळेस आमच्या उमेदवाराला एक हाती सत्ता द्या, पुर्णा शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकू व मॉडेल शहर करू व पुर्णा शहरात रामराज्य आणू असे माध्यमाशी बोलताना आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे म्हणाले. यावेळी मित्रमंडळाचे तालुका संपर्क प्रमुख बंटीभाऊ कदम, शहराध्यक्ष ॲडव्होकेट राजेश भालेराव, अस्लम पठाण, सलीम सौदागर, अब्दुल मुजीब सर, अखिल अहमद, शेख चांदभाई, मगदूम खुरेशी, गणेश कदम कार्यकर्ते व उमेदवारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
पिछले नौ साल से पूर्णा नगर पालिका का चुनाव हुआ नहीं और इस नौ साल में कुछ प्रस्तावित लोगों ने कोट्यवधि रुपए लाके लूटमार करे। तो सर, आपसे मैं विनती करता हूँ कि आप इन लोगों का एन एच यू लगाओ और इनको जरा जेल भेजो।
आम्ही आमचा पक्ष जो आहे, पक्षाचं आमचं रजिस्ट्रेशन पण आहे, म्हणजे यशवंत सेना म्हणून आमचं पक्षाचं रजिस्ट्रेशन आहे. आम्ही आम्हाला एकच चिन्ह मिळणार. आम्ही जे मागू, आम्ही जे वन टू थ्री जे द्यावा लागतात, तीन चिन्ह आम्ही देऊ, त्याच्यापैकी एक चिन्ह आमच्या सगळ्यांना मिळेल.
एकूण किती उमेदवार अ, उभे करणार आपण?
पूर्ण आम्ही जवळजवळ तेवीस उमेदवार आणि एक उमेदवार अध्यक्ष, असं चोवीस उमेदवार.
काय युतीचा काही निर्णय झाला का साहेब?
नाही, युती राष्ट्रवादीसोबत आमची युती आहे सध्या तरी. बाकी आणखीन काय जर काही घडलं आणखीन बाकी आम्ही जे युतीमध्ये आहोत, जसं भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना आहे आणि आमचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि तिघ आम्ही युतीमध्ये आहोत. आणि निश्चितच आता राष्ट्रवादी अप्रोच झालेली आहे, राष्ट्रवादीमध्ये आमच्यामध्ये युती झालेली आहे. बाकी जर भारतीय जनता पार्टी जर काही नेते मंडळी वगैरे जर आले, त्यांनी जर काही विषय केला तर आम्ही करू. आणि शेवटी शिवसेना आहे, तर शिवसेनेने वेगळी चूल मांडली असेल किंवा भाजपने वेगळी चूल मांडली असेल तर आम्ही राष्ट्रवादी आणि आम्ही आम्ही दो दोघं आम्ही एकत्र लढतोय. बाकीच्यांनी चूल वेगळी मांडली असं मला समजण्यात आलं आहे. म्हणजे झालं आता, म्हणजे त्यांनी अध्यक्ष डिक्लेअर
सर, अध्यक्षपदाचे उमेदवार कोण आहेत?
अध्यक्षपदाचे कोण आहे? नगराध्यक्षपदाचे
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विमलबाई सौभाग्यवती विमलबाई लक्ष्मणराव कदम हे आमच्या अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत.
तुमचा अजेंडा काय असेल सर?
अजेंडा पूर्णेचा विकास, त्याच्यापेक्षा दुसरा कुठलाच अजेंडा नाही. फक्त विकास, जनतेला जे जे पाहिजे ते ते देणे, म्हणजे पाण्याचा विषय असेल, शुद्ध पाणी देणे, रस्ता देणे, स्वच्छता करणे, घरकुल असेल, वेगवेगळे जे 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 जनतेचे जे प्रश्न आहेत ते जनतेचे प्रश्न आम्ही कसे सोडवायचे ते आम्ही निश्चितपणे सोडवायचा आमचा एजेंडा असेल. आणि आमचा एक जाहीरनामा पण येईल लवकरच, त्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही सगळं देऊ.
काय आव्हान असेल आपलं जनतेला?
जनतेला आव्हान एकच आहे की पन्नास वर्षापासून जे काय नगरपालिकेमध्ये आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी राज केलं त्यांनी काय विकास केला, जसं ते तसं आहे, पाच वर्ष आम्हाला द्या, तीच विनंती आम्ही जनतेला करणार आहोत, मतदारांना तीच विनंती आम्ही करणार आहोत आणि निश्चित जनता ही पाच वर्ष नगर नगरपालिका आम्हाला देईल असं वाटतं.
तुमचं काय तुमचं स्वप्न काय आहे सर या पूर्णा नगरपालिकेसाठी?
माझं पूर्णेमध्ये माझं स्वप्न एकच आहे, इथं राम राज्य यावं आणि शांतता नांदावी, गोरगरिबावर कुठला अन्याय होऊ नये, इथं स्वच्छता शहराची राहावी, शुद्ध लोकांना पाणी प्यायला मिळावं जनतेला, व्यवस्थित light twenty four hour light राहावी आणि जिथले जिथले काही प्रॉब्लेम बाकी आहे ते ज्या प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम आपल्याला कसे सॉल्व्ह करता येईल ते आम्ही करू.